आज या ठिकाणी आपण शेलगाव ते कनका या रस्त्यावरती आलेलो आहे. हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता आहे. हा रस्ता गेल्या अनेक दिवसापासनं याच्यावरती नारळ फुटलं, काम सुरू झालं, परंतु हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. म्हणून एक 4 दिवसापूर्वी मी सन्माननीय खरात साहेबांकडे याची तक्रार केली, त्याची प्रतिलिपी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना दिली आणि तातडीनं हा रस्ता बघण्याकरता सन्माननीय खरात साहेब या ठिकाणी पोहोचले. सगळ्यात पहिले मी त्यांचं प्रशासनाचं आभार व्यक्त करतो की आम्ही तक्रार दिल्याच्या नंतर ते तक्रार काय आहे ही जाणून घेण्याकरता या ठिकाणी आले. आज तक्रार आमची अशी आहे, हे पहा आता हे जे दिसायला लागलं हे पूर्ण रस्त्यावर हा मुरुम नाही, ही माती पडायला लागलेली आहे आणि ही जर का माती अशीच जर पडत राहिली तर हा रस्ता पुन्हा पुन्हा करावा लागेल. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल आणि काम करील आणि काम करील असं न होता मी मजबूत काम करेल हे प्रशासनानं केलं पाहिजे ही विनंती त्यांना करतो. आणि जर हे काम मजबूत झालं नाही तर त्यांना इशारा देखील देतो की या ठिकाणी आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. आज या ठिकाणचे जे गोटे उघडे पडलेले आहेत, एक रस्त्यावरनं जर का 2 टू व्हीलर जात असतील, एका टू व्हीलरनं जर का गोटा उडाला आणि दुसऱ्याच्या मस्तकात लागला तर त्याची जीव गेल्याशिवाय राहणार नाही आणि झालेल्या जीविताची हानी ही प्रशासनाची त्याचबरोबर शासनाची राहील. तो जर का त्या ठिकाणी मृत्यू जर कोणाचा झाला तर निश्चितपणानं 302चा गुन्हा हा या ठेकेदारावर, हे काम करून घेणाऱ्या यंत्रणेवर त्यावेळेस दाखल झाला पाहिजे. आज या प्रसंगी मी हा इशारा देतो आणि पुनश्च एक वार हा रस्ता मजबूत आणि तातडीनं करावा ही मागणी करतो.
मी SM Kharat, कनिष्ठ अभियंता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. मी आज या तक्रारीच्या अनुषंगानं इथपर्यंत आलेला आहे.
आता नेहमीच चक्कर राहते, पण वस्तुस्थिती अशी आहे की हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना भाग 2 अंतर्गत मंजूर असून या रस्त्याचं काम संथगतीने चालू आहे, हे वस्तुस्थिती आहे. परंतु काय झालं की कॉन्ट्रॅक्टरनं जे काम चालू केलेलं आहे, त्यानं पहिला थर केलेला आहे. पहिला थरानंतर काम रेंगाळलं, त्या थराची गिट्टी उघडी पडली, परत त्यांनी दुसरा थर केला. आम्ही त्याला कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलेलं आहे आणि परत एकदा जर त्यानं म्हणजे पुन्हा त्याला आज बोललो त्याला, जर त्यानं 2 दिवसात काम सुरू नाही केलं तर आम्ही त्याला लेखी देऊन काय कारवाई करायची ते करणार आहे आणि तुमच्या रस्त्याचं काम दर्जेदार करू अशी ग्वाही देतो.